आपण तुरीला सरी काढायला चालू केलं होतं आणि नेमकंच पाऊस आला. चांगलाच पाऊस आला, म्हणजे चांगला म्हणजे. ए चल रे, हा लगेच बरं वाटायला लागलं काय तुला? चल का रे. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. चिंगे चला आता आपल्याला जायचंय. चला चला, ह्यांना चारायला घेऊन जातो आता, बांधतो. सोम्या, ए सोम्या, तुला खोड्या करतो नाही तर तुला पण तिकडे नेऊन बांधलं असतं मी. हां, खोड्या करायचं कमी कर, मग तुला तिकडे नेऊन बांधतो मी गवतात, रिकामं सोडतो. हां, इथे चालू आहे लक्ष्मी पुढं सजावट ठेवायची तयारी. बैलजोडी चांगली वाटते ना रे, ठेवल्यावर मस्त दिसणार. ते घे उरकून चल. चला लक्ष्म्यांना फराळाचं ठेवायचं. काय काय आहे सगळंच, शेव, करंजी, लाडू,
डाळीचा लाडू, शेवचा लाडू.
डाळीचं बी लाडू आहे का?
आहेत की.
आहे ना, मला वाटलं डाळीचं लाडू नसतील.
ठेवून घेतलं आता सगळं फराळीचं. इकडं देवपूजा ही मस्त गेली. कुठे चालला बापू? कुठं?
वाढेल आता.
वडील न्यायचे?
चल गट्टू.
त्याला बघतो की नेतो की आता ती काय.
डॉक्टर आहेत का पण वाडीला?
आता डॉक्टर आहे तर बघू वाडीला गेल्यावर. तिथं हे का त्याला उठाय सुद्धा ताकद नाही.
हाडं लागायला लागली सगळी.
मग काय
हाडं लागायला लागले अरे त्याचे.
ते उचल, जमतंय का उचलाय तुला रे? उचल बघ, चल
ए ए ए,
उचल.
त्याला गाडीपर्यंत आण, गाडीपर्यंत आण.
हा
तसं तसं. हा
असं करू ना.
हा उचल. तुला उचलतंय का ते? लय वजन आहे त्याचं.
<laughs> वज आहे त्याचं.
हा.
अरे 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 अरे,
नाही नाही नाही.
नीट नीट नीट.
<laughs> गाडी धर बापू, तू तू गाडी धर, गाडी धर.
हा बस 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 गाडीवर बस.
आणि त्याचं पाय बी वरीच धरायचा, दुमत करून, पाय दुमत करून ठेवावं तुम्ही त्याचं.
हा बसतंय. हा मांडीवर त्याला पाय ठेवू त्याला, म्हणजे जमल बसायला. बसला का?
तुझ्या मांडीवर पाय घे त्याचं. चाललं ते.
येतो की वाडीवर.
हा, दवाखान्यात घेऊन चाललं ते.
गट्टू बसलाय शांत आपला. तर त्याला काय झालंय तपासणी केली, तपासणी केली त्याची, बघू आता काय होतंय. गट्टूला जास्त ताप आलाय, थर्मामीटर लावलं होतं तर ते 104 पर्यंत दाखवलं होतं थर्मामीटर. मग किती ताप आहे ते काय मी सांगू नाही शकत, पण त्याला आता सलाईन लावलंय. सलाईन लावल्यामुळं जरा त्याला बरं वाटेल असं वाटतंय मला. बघू काय होते पुढे ते. तर कुर्डूवाडीला आलोय तर म्हणलं बाकीचा बाजार पण घ्यावा म्हणलं. एक किरसुनी घेतली आपल्याला, एक झाडू एक सांगितलं, पण आता जागा नाही. पिशवी घेतली होती आपण, त्याच्यामध्ये सगळी फळंही घेतलेली आहेत. आता बघू गट्टू मी क्षितिज आम्ही दोघं तिघं कसं जाणार.
आणलं?
आणला आणला.
काय सांगितलं?
काय त्याला सलाईन हे लावलं अगं, सलाईन लावलं, किरसुनी आणली, फळं आणले ते.
बर, ठेवायचं.
सावकाश सावकाश, जवर जवर जा.
सुई लावूनच ठेवली.
मग काय.
उद्या न्यायचं आहे नीट, उद्या परवा.
बर.
ए गट्टू, अरे लांब जाऊ नको बाबा, तिकडं आलाय तर लागला फिरायला.
<laughs> ते त्याच्या
अगं माझी पाठ दुखायला लागली त्या गट्ट्याला उचलल्यावर दोनदा. त्याचं वजन काय हलका आहे काय?
हा,
ए गट्टू चल इकडं, चल इकडं घरी चल, वर चल, वर जा, वर घरी, घरी चल, घरी.
त्याला बरं वाटायला लागलं, लगेच फिरायला लागला.
चल घरात चल वर. हा इकडे इकडे जायचं नाही, काय नाही, बस तिथं.
बस इथं खाली, इथं बस,
इकडं खाली जा, इकडे बाजा खाली बस, बस तिकडे जाऊन खाली जा, खाली बस, तिथं खाली बस, खाली बस.
बस इथं, इथं बस. <laughs>
लावून दिलं का सलाईन त्यानं? लावून दिलं.
काय सुद्धा नाही, इंजेक्शन बिंजेक्शन.
हा.
हा इंजेक्शन ही केली त्याला, सलाईन लावलं, आणलंय.
हा.
आता बघू काय होतंय आता.
हा, आई स्वयंपाक करता करता आल्या बाहेर.
<laughs> बघा आली स्वयंपाक करता करता त्याला काय करावं या गट्टूला वाईट वाटतंय, लय बरं नाही ते.
तिथं सलाईन लावलं की जरा तरतरी आली त्याला, जरा
हो होय का बघ.
बसलो होता का पण तिथं सलाईन लावल्यावर?
बरं वाटायला लागलं.
बसला असेल की कळतं त्यांना, लय कळतं.
हा त्याला सुई टोचवलेली, काय शांत असत.
हम्म.
आपली देशी कुत्री काय
<laughs> हा सणाना नसते ती.
वाय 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 करले.
<laughs>
त्या डॉनला गोळी आणली एक चारायची मी ह्याच्या जनतावरची, तर ती मला चारू सुद्धा वाटत नाही ती अजिबात.
ती चावायचं बॅ वाटतं, लई इडी
ती चावायचं भ्या वाटतं, लय इडी असते ती.
महिना महिना
असते ती. <laughs> ए कपडे बदला आता दोघं
गट्टू बरं आहे का तुला?
हा जरा थोडा थोडा बरा आहे आता.
पण सग बापू कपडे बदल, सगळी केस लागले त्या अंगाला.
केस लागले ते ना, काय करावं आणि काय नाही,
कपडे बदला तुम्ही दोघं पण.
बसलं का गाडीवर? गाडीवर बसलं का?
काय करते विलाजच नाही. माझी करक भरली बघ बहुतेक.
भरली.
त्याला हिथनं उचललं काच करणं, वजन त्याचं हलका आहे काय, 40 किलो वजन आहे त्याचं,
तरी खराब झालंय अजून. नाही असतं तर कसं झालं असतं.
<laughs> खराब झाला गट्टा खराब. डोळा निवळलं की अहो त्याचं.
बरं वाटायला लागलं ना.
हा निवळलं डोळं.
बघू आता काय होतंय आणि काय नाही.
अजून न्यायचं काय परत?
मग म्हणलंय ते आता आणा
गोळ्या आणल्या का त्याला?
गोळ्या नाही आता, गोळ्या आणतो उद्याच्याला त्याला जाऊन. गोळ्यावर कव्हर करावं, रोज नाही जाणार सोपं आहे काय, कुरवाडी लांब आहे.
पण कोण न्यायचं? आज एक बापू होता न्यायला, कोण होतं?
हा
काहीतरी ऍडजस्ट करावंच लागल.
न्यायचं अवघड आहे लय.
चला.
मग गट्टू इथं बसलाच नाही, इथं होता, गेला फिरायला. ए चल रे, हा लगेच बरं वाटायला लागलं काय तुला? चल घरे चल. काय करावं आणि काय नाही, दमच निघत नाही. तरी पोटात काय नाही त्याच्या, सलाईनची तरतरी आली लगेच, लागला फिरायला लगेच. तुला बांधून ठेवायला पाहिजे रे, वरड तू लगेचच बांधायला, बांधल्यावर बी. चल घरे, चल घरे. तुला सांगितलं ना मी इथं बसायचं म्हणून. घरी चल, घरी बस इथं, चल घरी जा, घरी जा, माझ्यापाशी नाही. चल बस तिथं बाजा खाली, घरी घरी चल, घरी इकडं. ए गट्टो चल इकडे या, वर चढ, इकडे या गट्ट्या, तू मार खाशील. चल वर, वर चल, इकडे या, तुला कळतंय का? चल वर, घरी चल, घरात घरात चल तिकडे वर. हा चल इकडे या, बस तिथं बाजा खाली, तिथं बस बाजा खाली बस तिथं. तू जर आता हिथनं हल्ला तर बघ काय खरं नाही तुझं.
लक्ष्मी जेवल्या आपल्या.
आता जरा बरं वाटायला लागले त्याला. गट्टू
लागलं की बोकायला.
भोकायला लागलं ना, हा आता फिरायला लागला जरा. पडलं तिथं सुई लावली होती सलाईनची.
पायाला काय झालंय? हा, बसलं घर शांत.
एक नाही ना दोन नाही, शांत बसलं होतं. आणि सलाईन चढायला लागले की तरतरी चढली जरा. चला या वर, ये वर, चल इकडे, इकडे अट्ट्या, चल इकडे आहे, इकडे आता
या गटू या.
बाय ऐकतंय का ते?
ऐकायला जरा जरा पाकाळ आहे.
बसतंय ते, त्याला तिथं गार वाटेल तिथं बसतं. बस तिथं, बस बस खाली, जिथं पाहिजे तिथं बस बाबा. लांब भटकू नको, पळू नको लांब लांब. तरतरी दिसते का जरा आहे?
जेवलो की का?
होय काय त्या चेहऱ्यावर तरतरी दिसते?
हम्म. आलं बाय आता तर तर दिसायला लागली रे, लय सुकलं होतं रे.
आता भोकत होतं ना,
हा भुकलं होतं की आता मेंढराला भुकलं काय तिकडं.
हां झालं, नीट झालंय बाबा,
हम्म.
हा.
नाहीतर कुचमलं होतं लय.
लय पाकाळून पडायचं.
तर ते लक्ष्मी कसं काय आपल्या?
चांगले आहे.
चांगले आहेत ना?
चांगलं आहे ना आपले, चांगलेच असते.
झाली आपली जेवण वगैरे सगळं निवांत. आता चाललंय आपल्या इकडं.
तुरीतनं सरी दण टाकून घ्यायचे ते आपल्याला पाणी द्यायला, त्याच्यामुळे यंत्र जोडलंय.
हां, सरी काढली म्हणजे तुरीला पाणी द्यायला सोपं जाईल ना.
सरी यंत्र. हा,
आणि परत काय होईल, परत तुरी मोठ्या झाल्या की त्यातनं ट्रॅक्टर बसायचा नाही. आता हे
आता मोठ्या झाल्या ते एका तुकड्यातल्या, एकातनं नाही काय अडचण, पण घ्यावं काढून म्हटलं पटकन. आणि वातावरण बघा असं आहे
वातावरण असं आहे, पडला पाऊस तर चांगलं झालं. त्याच्या आधी सरी काढली की मग ती तण तरी मरल.
आता आबा.
होय, सरीने सुद्धा बऱ्यापैकी तण.
हा, तण तण मरत, कडानी तणावर माती जाते आणि खालनं मधनं उकरल्या जातं, त्याच्यामुळं तण राहत नाही बारकं.
हा,
झालं दोनदा खुरपून झाल्या तर वरच्या तुकड्यातल्या तुरी तर आपल्या.
वरच्या ना
हा, खालच्यातल्या बर निम्या खुरपल्या त्या निम्या राहिल्या त्या, पण मेहनत चांगली झाली तुरीची.
लय मेहनत झाली हा तुरीला.
आणि तुरी खालच्या तुकड्यातल्या चांगल्या बी आहे त्या. जमतंय का?
होय, झालं एक एक तेवढं.
इकडे एक नट टाकायचाच राहिलाय ह्या कोपऱ्यातला.
कुठं का टाकाय आहे ना नट त्याला.
हाय हाय, खाली खाली हाय.
आपण तुरीला सरी काढायला चालू केलं होतं आणि नेमकंच पाऊस आला. चांगलाच पाऊस आला, म्हणजे चांगला म्हणजे ढगारा आलाय. थांबवा आता गडीभर. हे निघते का का चांगली सरी? पळा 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 पळा, सरळ चल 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 घरी. गट्टू काय झालंय, तुरीच्या बुडक्या निबार झाले ते मोठी झाली ना आणि लवत नाही आता.
बर.
हे लवल्यामुळं कटाक दिवशी मोडते कुठं कुठं. जर आधीच थोडं अजून एक 4-8 दिवस आधीच सरी काढली असते ना, मग जमलं असतं बाबा.
जमना काय
नाही जमतंय, जिथं अंतर चांगलं आहे तिथं काय अडचण नाही, पण जिथं अंतर कमी आहे तिथं जरा मोड आहे बघते तो.
बारक्या ट्रॅक्टरने दन जमत नाही टाकाय तुरीला.
तुळशाला तिथं
नाही, तिथं नाही, तिकडं.
तिकडं सुद्धा ह्या ट्रॅक्टरने आपल्या बी नाही जमायचा.
आता? नाही, आता पुढे गेली.
पुढे गेली, बारीक होती तेव्हा जमला असता आपल्या ट्रॅक्टरने. पाऊस चांगला झाला की
चांगलं सोडा आता कालच्या
कालच्या झाला.
तिकडं आबाळ येत काय झालं.
कालच्यापेक्षा जास्त.
हा हा,
ऊन ऊन पडलं,
ऊन पडलं.
ऊन पडलं.
ए सोम्या दिसतोय आपला. सोम्या भिजू द्या, काय होत नाही त्याला.
गेला गेला सोनं, पाऊस गेला गेला तो का सडा का
गेला का?
लावू का आतमध्ये गाडी?
नाही राहू दे.
ए बापू, ती पाठीवर रे अलीकड.
मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी. चला, आपले 1 एकर तुरी तर झाल्या, आता 1 एकर राहिले ते आणि उद्या आता करू त्या. तर बास केलं, मी चाललो आता गायींना आणायला. अंधार पडला, रात किडं लागले ते वरडायला, चुर्र करणं.
वारं शांत आहे. मागं सडाका झाला पावसाचा, त्याच्यामुळे थोडं पायाला चिखल लागायला लागलाय. मी काय चपल्या घातल्या नाही त्या, पण पायाला गार बरं वाटतंय. अनवाणी पायाने चाललेलं लय भारी असतं बरं का, कारण ज्याला डोळ्याच्या तक्रारी येत्या त्यांनी सकाळ सकाळ तर अनवाणी जरूर चालावं. दारं धरावी, दारं म्हणजे शेताला पाणी द्यावं. खालनं पायाला थंडावा लागला की डोळ्यांसाठी चांगलं असतं.